तर मित्रांनो, टरबूज पिकामध्ये जबरदस्त उत्पादन घेण्याकरिता म्हणजेच एकरी 22 टनापासून जास्तीत जास्त 35 ते 40 टनापर्यंत उत्पादन घेण्याकरिता टरबूज या पिकामध्ये व्यवस्थितपणे खत नियोजन असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, प्रति एकरासाठी लागणारे शेणखत असेल, त्याचबरोबर DAP, त्याचबरोबर MOP, magnesium sulphate, निमुळी पेंड यासारखी जी खतं आहेत ही खतं अत्यंत महत्त्वाची असतात. त्याचबरोबर मित्रांनो, टरबूज या पिकासाठी मायक्रोन्यूट्रिशनची देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ज्यावेळेस आपण टरबूज लागवड करत असतो, टरबूज लागवड करत असताना जे आपण बेड वगैरे पाडतो त्या बेडमध्ये कोणकोणती खतांचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, खतांचं व्यवस्थापन व्यवस्थित असल्यावर जास्तीत जास्त 35 ते 40 टनापर्यंत टरबूजचं उत्पादन निघू शकतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, टरबूज पिकामध्ये लागवड करत असताना बेडमध्ये जी खतं टाकतो त्या खतामध्ये नंबर 1चं जे खत आहे ते म्हणजे मित्रांनो DAP. तर मित्रांनो, टरबूज लागवड करत असताना DAPचं जे प्रमाण आहे, DAP हे प्रति एकरामध्ये 100 ते 150 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला DAPचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये MOP जे आहे, MOPचा देखील याच्यामध्ये वापर करायचा आहे. MOP वापर करत असताना प्रति एकरासाठी 50 किलो असणार आहे. 50 किलो आपण MOPचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेटची देखील टरबूज पिकामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट हे अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळे मॅग्नेशियम सल्फेटचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना प्रति एकरामध्ये 10 किलो या प्रमाणामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये निमुळी पेंड असेल, निमुळी पेंडचा वापर करत असताना प्रति एकरामध्ये ज्यावेळेस आपण बेडमध्ये दाबतो, बेडमध्ये दाबत असताना 150 ते 200 किलोग्रॅमपर्यंत निमुळी पेंडचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, निमुळी पेंडबरोबर तुम्हाला बेन सल्फरची देखील मोठ्या प्रमाणावर आवश्यकता असणार आहे. बेन सल्फरचा देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे बेनिफिट माहितीच असतील, ते टरबूज पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असतं. त्यामुळे मित्रांनो, बेन सल्फरचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. बेन सल्फरचा वापर करत असताना प्रति एकरामध्ये 10 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही बेन सल्फर वापरू शकता. मित्रांनो, जर आपण बेन सल्फरचा जर वापर केला तर बेन सल्फरमुळे पांढऱ्या मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, जे बुरशीजन्य रोग तयार होतात हे तयार होऊ देत नाही. त्यामुळे मित्रांनो, बेन सल्फरचा देखील वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, टरबूज या पिकामध्ये मायक्रो न्यूट्रिशनची देखील अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गरज भासत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये बोरॅकॉल असेल किंवा इतर तुमच्या कोणत्या ओळखीच्या चांगल्या प्रकारे रिझल्ट असलेली जी मायक्रो न्यूट्रिशनची जी बॅग आहे त्या बॅगांचा तुम्ही वापर करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोरॅकॉलचा देखील चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणावर बेनिफिट्स आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, सूक्ष्म पोषक तत्व म्हणजेच मायक्रो न्यूट्रिशन्स वापरत असताना प्रति एकरासाठी 10 किलोग्रॅमपर्यंत मायक्रो न्यूट्रिशन्स वापरायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बोरॅकॉल जरी वापरत असाल तर बोरॅकॉल सुद्धा तुम्हाला 10 किलोग्रॅमपर्यंत वापरायचं आहे.
याच्यामुळे चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, ही जी खतं सांगितली मी तुम्हाला, हे पूर्णपणे एकत्र करून टरबूज या पिकामध्ये बेसल डोस म्हणून तुम्ही याचा वापर करू शकतात. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करतात, बेड तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये ही खतं आतमध्ये द्या. नंतर बेड हा पूर्णपणे मल्चिंग पेपरने कव्हर करायचा आहे. मित्रांनो, या सगळ्या खतांचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मित्रांनो, जे ऑर्गॅनिक खतं आहेत, ऑर्गॅनिक खतामध्ये प्रति एकरासाठी 2 ते 3 ट्रॅक्टर म्हणजे तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला शेणखताचा वापर करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. जेवढा शेणखताचा वापर तुम्ही जास्त करणार तेवढे चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट आपल्या टरबूज पिकामध्ये बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.